नमस्कार मित्रांनो, 5 डिसेंबर 2024 रोजी देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर 12 दिवसांनी हा शपथविधी सोहळा पार पडला. या 12 दिवसात महायुतीत मुख्यमंत्री पदावरून रस्सीखेच झाल्याचं पाहायला मिळालं. भाजपाने सर्वाधिक जागा जिंकल्यामुळे त्यांचा मुख्यमंत्री होणार हे स्पष्ट होतं. अजित पवार यांनी मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्या नावाला लगेच पाठिंबा देखील दिला. मात्र एकनाथ शिंदे नाराज असल्याची चर्चा सगळीकडेच होती. या सर्व घटनांमुळे एकनाथ शिंदे नेमका काय निर्णय घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं होतं. शपथविधी सोहळ्याच्या दिवशी अगदी दुपारपर्यंत हा सस्पेन्स कायम होता. शेवटी एकनाथ शिंदे यांनी मंत्रिमंडळात सामील होण्याचा निर्णय घेतला आणि 5 डिसेंबरच्या संध्याकाळी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे सर्वाधिक 132 आमदार निवडून आले. त्यामुळे भाजप मुख्यमंत्रीपद सोडणार नाही हे स्पष्ट होतं. पण तरीही एकनाथ शिंदे मुख्यमंत्री पदावर अडून का होते? अगोदर मुख्यमंत्री पदाचा आग्रह धरून नंतर त्यांनी उपमुख्यमंत्रीपद का स्वीकारलं आणि ते मुख्यमंत्री पदाचा किंवा इतर महत्त्वाच्या खात्यांचा दुराग्रह करत असूनही भाजप त्यांना बाजूला का करू शकत नाही याची सविस्तर माहिती पाहण्यासाठी मी Utkarsh Kondawar आपले या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. जून 2022 मध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत फूट पडल्यानंतर एकनाथ शिंदे म्हणाले होते की राज्यात महाविकास आघाडीचे सरकार होते तेव्हा मीही त्यात होतो, पण ते सरकार बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांच्या विरोधात होते. मी उद्धव ठाकरेंना खूप समजावलं, पण मुख्यमंत्री होण्यासाठी त्यांनी काँग्रेससोबत युती केली. यातून उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व सोडले व आपण हिंदुत्ववादी आहोत असा संदेश सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न एकनाथ शिंदे यांनी केला. पण आता अडचण ही आहे की शिंदे आणि भाजप हे दोन्ही पक्ष हिंदुत्वाचे राजकारण करत आहेत, त्यांचे मुद्देही सारखेच आहेत. अशा स्थितीत भाजप व शिवसेनेचे मतदार हे एकाच विचारसरणीचे असणार, त्यामुळे राज्याच्या राजकारणात विरोधी पक्षांपेक्षा भाजपला शिंदे यांच्या शिवसेनेचे आव्हान अधिक असेल. एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपद सोडणे हा त्यांच्या राजकीय कारकिर्दीसाठी धोक्याचा निर्णय आहे. खरं तर 57 जागा जिंकून शिंदे यांनी शिवसेनेचे वारस कोणाकडे जाईल हा लढा जवळजवळ जिंकला आहे. अशा स्थितीत त्यांना मुख्यमंत्रीपद किंवा ताकदवान मंत्रिपद मिळाले नाही तर त्यांच्या कार्यकर्त्यांच्या मनोधैर्यावर याचा परिणाम होईल. पक्ष चालवण्यासाठी अत्यावश्यक असलेल्या निधीवरही मोठा परिणाम होईल. अशा स्थितीत पक्षाला एकत्र ठेवणे आणि त्याचा विस्तार करणे हे मोठे आव्हान असेल. भाजपचे राजकारण कायम 100% सत्ता काबीज करण्याचं राहिलं आहे.
भाजपला राज्यात कायम मोठ्या भावाची भूमिका निभवायची आहे. त्या प्रकारची विधानेही भाजपचे नेते अधूनमधून करत असतात. त्यामुळे त्यांच्या सावलीत वाढूनही पक्ष मोठा होण्यासाठी एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री व महत्त्वाची पदे यासाठी आग्रह धरलेला होता. शिंदे गटाचा जन्मच सत्तेत राहण्याच्या कारणामुळे झाला आहे. त्यांच्यासाठी सत्ता मिळवणं व महत्त्वाची पदं मिळवणं हेच महत्त्वाचं उद्दिष्ट होतं. सत्ता न मिळाल्यास शिंदे यांच्या पक्षाचं अस्तित्व धोक्यात येऊ शकतं. शिंदे हे सहकार क्षेत्रातील नेते नसल्याने सत्तेत राहूनच त्यांना आपला कारभार चालवावा लागणार आहे व तो प्रभावी चालवण्यासाठी त्यांना मुख्यमंत्रीपद हे अधिक महत्त्वाचं आहे. त्यामुळेच ते मुख्यमंत्रीपदासाठी आग्रही होते. शिंदेंच्या शिवसेनेला गृह, वित्त यासारखी भक्कम खाती मिळाली नाहीत तर महाराष्ट्रात त्यांच्या पक्षातील नेत्यांमध्ये एक वेगळा संदेश जाईल. महाराष्ट्रात शिंदे सेनेची प्रतिमा कमकुवत होईल, त्यांची प्रतिमा झेंडा रोवणाऱ्या नेत्यासारखी होईल. या सर्व बाबी त्यांच्या अस्तित्व व अस्मितेशी जोडल्या जातील. याच सर्व कारणांमुळे शिंदे मुख्यमंत्री पदासाठी आग्रही होते. मग असं असूनही त्यांनी उपमुख्यमंत्रीपद का स्वीकारलं? तर त्याचे कारण म्हणजे महाविकास आघाडी सरकारमधून बाहेर पडत eknath shinde यांनी भाजपबरोबर जाण्याचा निर्णय घेतला. तेव्हाही त्यांच्यासोबत गेलेल्या आमदारांनी विकासासाठी निधी मिळायला पाहिजे आणि त्यासाठी सत्तेत जायला हवं अशी भूमिका घेतलेली होती. शिंदेसोबत असलेल्या आमदारांना आजही आपण सत्तेत असावं असंच वाटत असेल आणि शिंदे यांनी सरकारमधून बाहेर राहण्याचा निर्णय घेतला तर पक्षाच्या आमदारांमध्ये असंतोष निर्माण होईल अशी शक्यता नाकारता येत नाही. याचमुळे सत्तेत राहून सतत चर्चेत राहणे तसेच मिळणाऱ्या निधीमार्फत लोकांच्या मनात चांगले स्थान निर्माण करणे व पक्ष वाढीस लावणे हा उद्देश असल्याने त्यांनी उपमुख्यमंत्रीपद स्वीकारले. आता प्रश्न हा उरतो की शिंदे सेनेचे भाजपच्या तुलनेत कमी आमदार निवडून आलेले असतानाही eknath shinde हे मुख्यमंत्रीपदाचा आग्रह धरत होते, तरीही भाजप त्यांना बाजूला का करू शकली नाही किंवा करू शकत नाही? याची कारणे म्हणजे eknath shinde हे मराठा आहेत. त्यांच्या जागी भाजपला अत्यंत सावधपणे दुसऱ्या नेत्याचे नाव पुढे करायचे होते, जेणेकरून मराठ्यांमध्ये नकारात्मक संदेश जाणार नाही. महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाच्या 2024च्या अहवालानुसार राज्यातील 13 कोटी लोकसंख्येपैकी किमान 28% मराठा आहेत. 8 जिल्ह्यातील 46 विधानसभा जागांवर मराठा मतदारांचा मोठा प्रभाव आहे. अशा स्थितीत भाजपला महाराष्ट्राच्या राजकारणात मराठ्यांची नाराजी ओढून घ्यायची नव्हती. या 46 जागांपैकी 41 जागा महायुतीने जिंकल्या आहेत. या 46 पैकी 16 जागा या शिंदे गटाने लढवलेल्या होत्या, त्यापैकी 13 जागा त्यांनी जिंकलेल्या आहेत.
त्याचे दुसरे कारण म्हणजे मुंबई महानगरपालिका ही देशातील सर्वात मोठी महानगरपालिका आहे. त्याचे वार्षिक बजेट सुमारे 60,000 कोटी रुपये इतके आहे. शिवसेनेतील उद्धव गट अजूनही येथे सत्तेत आहे. शिंदे जेव्हा शिवसेनेपासून वेगळे झाले तेव्हा त्यांच्यासह मुंबईतील अनेक बडे नेते उद्धव गटापासून वेगळे झाले होते. मुंबई महापालिकेवर नियंत्रण असलेला पक्ष सहसा आर्थिकदृष्ट्या मजबूत असतो. यामुळेच प्रत्येक पक्षाला ही महापालिका निवडणूक जिंकायची आहे. मुंबई महापालिका निवडणुकीत उद्धव यांच्या पक्षाचा पराभव करण्यासाठी शिंदे यांची साथ भाजपाला आवश्यक आहे. त्याचमुळे भाजपा शिंदेंना दूर करू शकत नाही. शिंदे महायुतीपासून वेगळे झाले तर त्याचा फायदा उद्धव ठाकरे यांना होईल. तसेच भाजपने शिंदे यांचा वापर करून त्यांना फेकून दिले असा संदेश जनतेमध्ये जाईल. अशा स्थितीत maharashtraत पुन्हा उद्धव ठाकरेंची प्रतिमा बळकट होईल. शिवसेना फोडल्यानंतर भाजपा पहिल्यांदाच राज्यातील सर्वात मोठा पक्ष ठरला आहे. उद्धव मजबूत झाले तर पुन्हा एकदा भाजपसमोरील आव्हाने वाढतील. या सर्व बाबींची जाणीव असल्यानेच भाजप शिंदेंना बाजूला करू शकत नाही. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करतो. भेटूया पुढील व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद.